फणा काढून वॉर्निंग देतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. बघू शकता केवढा मोठा उभा राहिला आहे असा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उकळी सुकळी गावात आलो आहे. इथं उकळी सुकळी गावात कारखाना आहे ऊसाचा. इथे गोडाऊनच्या आत एक saap निघाला आहे. बघूयात कुठला saap येतो. भयानक वास येणार आहे. कुठं? गोडाऊनमध्ये नाग नाग असं नाग मला दिसलं नाही गाडीमध्ये.
दिसलं नाही मला.
कुठे? कोणत्या? कसा दिसेल? पूर्ण काळा आहे का? या तर इज्जत का? पूर्ण काळा आहे का? हो, असू द्या saap. इकडे येईल तुम्ही, जाऊ देत नाही त्याला, टेन्शन नका घेऊ. तर मित्रांनो बघू शकता, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, विषारी saap आहे. तर मित्रांनो बघू शकता,
नमस्कार मित्रांनो, इथे इंडियन प्रॅक्टिकल स्कोप आहे.
चवळाखाली एक विषारी saap बसलेला आहे, नाग.
बघू शकता मित्रांनो, sarpmitra बंटी सर यांनी भारतीय इंडियन प्रॅक्टिकल कोबरा न्यूरोटॉक्सिन याच्यामध्ये व्हेनम असतं मित्रांनो, आपण बघू शकता.
नाही आहे का इथं? हा, या घेऊन. तर मित्रांनो बघू शकता, न्यूरोटॉक्सिक वेनम असते, विषारी saap नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. असं saap चावल्यावर सरळ सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, कारण की जे गरीब लोक आहेत त्यांच्याकडे पैसे नसतात आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये इलाज होतो, ट्रीटमेंट होते. प्रायव्हेटमध्ये गेल्यावर एक दीड लाख रुपये खर्च येतो. त्यामुळे डिसिजन तुम्ही घ्यायचं कुठे जायचं काय. ब्लॅक कलरमध्ये स्पेक्टिकल मार्क बघू शकता.
एकदम फुर्तीला मित्रांनो, चेतावणी देतो की माझ्यापासून दूर राहा.
चिकट झालाय पण तरी
आमचे मित्र sarpmitra बंटी सर यांनी हा रेस्क्यू केलेला आहे.
बाहेर घेऊ का?
बघू शकता मित्रांनो, नाग
चल बाहेर बाहेर
saap निघाल्यास सर्प.
फणा काढतो तो ना, दुसरा कोणता saap फणा काढत नाही. या बाहेर. हा हो, नाही जखम बरी झाली त्याची. हो गाडीच आहे पण जखम बरी झाली त्याची.
बस म्हणते.
तर मित्रांनो बघू शकता, चिडल्यानंतर फणा काढतो आणि आपल्याला वॉर्निंग देतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. आणि गाडी गेलेली म्हणतात अंगावर थोडं लागलेलं आहे त्याला, पण जखम नीट झालेली आहे, कुठलाही मलम वगैरे न लावता.
मित्रांनो
भारतीय नाग विषारी saap, जो आपण आता उकळी सुकळी कारखान्यावर पकडलेला saap आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग विषारी saap. जो saap असा फणा काढतो तोच नाग, दुसरा कोणताही saap फणा काढत नाही.
मित्रांनो कुठेही saap आढळल्यास sarpmitra आंना कॉल करा व सापाला मारू नका.
तर मित्रांनो बघू शकता, saap हा पुंगीच्या तालावर नाही तर समोर होणाऱ्या हालचालीवर गुलत असतो. जवळून घ्या, मी नाही आलं चालते saap घ्या. तर मित्रांनो बघू शकता, saap जो पुंगीच्या हालचाली आपलं, तर मित्रांनो बघू शकता सापाला कान नसतात, काही नाही, जे समोर हालचाल होते त्या हालचालीवर saap ॲग्रेस हे होतो, अट्रॅक्शन होतो, म्हणजे सगळं लक्ष त्याचं समोर असते. न्यूरोटॉक्सिक वेनम विषारी saap. शक्यतो अडी अडचणीत हात टाकताना काळजी घ्यायची किंवा पावसाळा सुरू आहे त्यामुळे दारात अडी अडचण वगैरे ठेवू नका. न्यूरोटॉक्सिक वेनम असते.
बट्टी भाऊ नाग कोणता येऊ?
भारतीय नाग न्यूरोटॉक्सिन वेनम असतं त्यामध्ये, विषारी.
भारतीय नाग. गाडी गेली का आधी? मोठीच का नाही, लागलेलं थोडंसं द्या भरकी
गाडी गेली होती ते येऊ. भरणी होती त्याकडे
एवढा उभा राहायला पाहतो.
बघू शकता मित्रांनो.
तरी लागलेलं आहे त्याला.
बघू शकता मित्रांनो, खूप मोठं स्टँड दिले,
तरी मित्र त्याला मित्रांनो त्याला लागलेला आहे, त्याच्या थोडंसं पाठीला मन केला, त्याच्यावर तुम्ही गाडी गेली होती.
एवढं स्टँड दिले ना.
स्टँड बघू शकता फुल साईजमध्ये. सरप निघाल्यास कुठे
एकमेव saap असा saap आहे मित्रांनो जो माणसाला समोर बघितल्यावर फणा काढून बसणारा. दुसरा दुसरे saap असले तर लगेच पळून जातील, पण हा saap फणा काढून वॉर्निंग देतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. बघू शकता केवढा मोठा उभा राहिला हा saap. जर आपण अडीअडचणीत हात टाकायला लागलो त्यावेळेस saap जर तिथे असेल तर saap शंभर टक्के चावणार, किंवा सापाच्या अंगावर पाय पडला तर saap चावणार. असा समोर saap दिसल्यास saap आपल्याला काहीच करत नाही. आपणच काडा वगैरे घेऊन त्याला मारण्यासाठी जातो, तर saap मारू नका, शक्यतो वाचलाच पाहिजे, कारण की शेतकऱ्याचा खरा मित्र. आज जर saap नाहीसा झाला तर उद्या उंदरं राज करतील. सध्या जे शेतीचं नुकसान, धान्याचं जे सध्या नुकसान होत आहे तीस टक्के, जे धान्य, थांबा एक मिनिट, जे धान्याचं तीस टक्के नुकसान होत आहे ते उंदरांमुळे होते, तर सापामुळे ते नुकसान आपलं क्रम कमी होते. जर saap नाही राहिला तर उद्या आपल्याला शेती करणं खूप अवघड होईल. त्यामुळे saap वाचवा, निसर्ग वाचवा. करूयात पॅक, जास्त परेशान न करता. तर मित्रांनो, जास्त परेशान न करता सापाला पॅक करून घेऊयात. हा बसते, शिकट झालाय ते पूर्ण.
या याच्या अगोदर गावात काय म्हणलं भरली बंधू. वरी होतात का लगेच?
ये तुझ्या गाडी खाली आलेला आहे रे.
वरी टपीवर हो ना.
इकडून झालं या साईडून.
केला मित्रांनो सापाला आपण रेस्क्यू. तुम्ही आम्हाला किती वाजता फोन लावा, आम्ही तुमच्या सेवेत हजर आहे. फक्त saap मारू नका. शक्यतो आडी अडचणी हात टाकताना काळजी घ्या. एकदम हात टाकायचंच नाही. शेवटचं पोतं जरी काढायला लागले तुम्ही तर काळजी घ्या. तरी saap कोणता नाही सांगता येत नाही. मी बाहेरूनच सांगितलं नाग आहे म्हणून. ठीक आहे, धन्यवाद, thank you. मारला नाही तुम्ही, एका सापाला जीवदान दिलं. saap शक्यतो मारूच नका. saap शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. विनाकारण मारत नाही, मी ते सांगायला लागलो तुम्हाला. saap जर समोर येतो आपणच काढा घेऊन जातो दिसला की. saap प्रत्येक ठिकाणी आहे, पण जेव्हा नजरेत पडते तेव्हाच म्हणतो आपण saap.
आता काढून म्हणे काढून हाणू.
हो ना, त्याला नाही वाटत नाही मला मारत नाही आम्हाला.
नाही नाही, बोलवल्यावर कसं येईल म्हणलं.
मी काय म्हणालो, सापाच्या अंगावर जोपर्यंत पाय पडत नाही.
त्या दुसऱ्या पाचव्या मिनिटाला आपल्या इथं हजर झाले, फोन लावल्या लावल्या.
आता माझं ऐकून घ्या, मी काय म्हणतो, saap जर समोर असला तर saap काहीच करत नाही.
तुम्हाला फोन लावून किती वेळ झाला, मी तरी लेट आलो.
सापाला जे विष दिलेले आहे ते आपल्याला मारण्यासाठी नाहीये. जे भक्ष्य खाते, उंदीर खाते, नाग काय करते, पहिले उंदराला चावते, मग उंदीर मरतो नंतर खाते, आणि ती पूर्ण लाळ मिक्स होते विष पूर्ण. आपण कसं एक घास बत्तीस वेळा चावतो तसं सापाचं पण आपल्याला मारायसाठी विष नाहीये. आपला जर पाय पडला,
आणला का आला होता ते? हो, आता आणला बाहेर.
आपला जर पाय पडला तिथं तर saap चावते, विनाकारण कोणता saap चावत नाही. saap प्रत्येक ठिकाणी आहेत, पण आपणच काय करतो, तिथे saap गेला दहा जण जमा करतो, काड्या घेऊन आणि मारायला तयार होतो.
कुठे चालवलं?
आता याला सोडून देतो.
चला मित्रांनो, याच्या आदिवासात वेरा नैसर्गिक सोडून देऊया आपण.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.